स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळेकरांवर जास्तीचा कर लावणे बंद करा, मनपाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवेदन. धुळे महानगरपालिकेला नागरिक हे दरवर्षी करोडो रुपये मालमत्ता कर नियमित पद्धतीने भरत असतो. करात स्वच्छता कर असेल, मलनिसारण कर असेल, मलप्रवाह कर या विविध नावाने स्वच्छता कर धुळेकर नागरिक भरत आहेत. तरी देखील आता कचरा संकलनाच्या नावाखाली नवीन पन्नास ते शंभर रुपये दरमहा नागरिकांना द्यावे लागणार आहेत. हा एक प्रकारे सुलतानी कर आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने नागरिकांवर नवीन कर आकारणे अतिशय चुकीचे आहे. त्यामुळे हा आदेश तात्काळ रद्द करावा अशी मागणी धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेली असून त्या संदर्भात आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनपा प्रशासनाला निवेदनही देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रणजितराजे भोसले यांच्यासह पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विरोध करतोय. आम्ही या धुळे शहरातील नागरिक दर वर्षाला मालमत्ता कर, घरपट्टी, पाणीपट्टी रेग्युलर भरतो. याच्यामध्ये विशेष स्वच्छता कर आहे, मल निस्सारण कर आहे, मल प्रवाह कर आहे, असे विविध कर असताना सुद्धा एक एप्रिल पासून धुळे शहरातील नागरिकांकडून या ठिकाणी कचरा संकलन कर आकारण्याचा निर्णय घेत आहे. ही जनतेची पिळवणूक आहे, ही जनतेवर अन्याय आहे. धुळेकर जनता अतिशय नियमाने घरपट्टी आणि पाणीपट्टी भरत असत. या व्यतिरिक्त सुद्धा त्यांना कुठे आम्हाला अपेक्षा होती की छप्पन कोटी रुपये वसूल केल्यानंतर महानगरपालिका चांगला निर्णय जनतेसाठी घेईल, पण जनतेला एप्रिल फुल करण्याचं काम या ठिकाणी या महानगरपालिकेने सरकारने घेतलेले आहे. आम्हाला सांगावं असं वाटतं की ज्या देशाच्या, देवाच्या आणि धर्माच्या नावावर हे सरकार निवडून आलं, त्या सरकारने धुळे शहरातील जेवढे मंदिरं आहेत, धार्मिक संस्था आहेत, त्यांच्याकडून सुद्धा नव्वद रुपये ते एकशे वीस रुपये दरमहा स्वच्छता कर आकारण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही अतिशय चुकीची आणि आणि काय पद्धत आहे. या संदर्भामध्ये आम्ही ॲडिशनल आयुक्त यांची भेट घेऊन आणि निवेदन दिले की तात्काळ हा जो कर आहे हा रद्द करण्यात यावा. जर हा रद्द केला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असं या ठिकाणी इशारा दिलेला आहे.